नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊया सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट. सोयाबीन मार्केटमध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सर्वाधिक बाजारभाव बघितले तर लातूर असेल, उदगीर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, बीड असेल, या सर्व ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभाव काय आहे आजचा? लातूर या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे चार हजार सातशे. बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण गेल्या एका आठवड्यापासून सांगत आहे की सोयाबीन बाजारभाव वाढणार, सोयाबीन बाजारभाव वाढणार, कारणे काय आहे हे पण आपण सविस्तरपणे सांगितलेले आहे. आजच्या मितीला खरंच सोयाबीन मार्केटमध्ये वाढ झालेली आहे. सोयाबीनमध्ये बीडमध्ये आज एकूण बाजारभाव मिळाला आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप बाजारभाव लातूर या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून लातूर, वाशिम तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा महत्त्वाचा बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील पहिली मार्केट या ठिकाणी आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. अमरावती पाच हजार नऊशे सत्तावीस क्विंटल, चार हजार चारशे ते चार चार हजार रुपये प्रति क्विंटल सरासरी बाजारभाव चाळीस ते चौवेचाळीस रुपये अमरावती या शहरामध्ये आजच्या मितीला सोयाबीनला पाहायला मिळतो. त्यानंतर अमरावतीचा विचार केला, आवक सर्वाधिक आहे. मूर्तिजापूर सहा हजार पाचशे दोन क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर या शहरामध्ये मिळायला मिळतं. त्यानंतर लासलगाव पाचशे सत्तर क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लासलगाव शहरामध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. लासलगाव शहरामध्ये महत्त्वाचं मार्केट आज पाहायला मिळतं. अहमदपूर सहाशे पन्नास क्विंटल आवक मिळाली आहे. तीन हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अहमदपूर या ठिकाणी आहे. तीस ते शेहेचाळीस रुपये प्रति किलो बाजारभाव अहमदपूर या ठिकाणी आहे. कारंजा पाच हजार क्विंटल आवक आली आहे. चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपये, बेचाळीस ते शेहेचाळीस रुपये कारंजा मार्केटमध्ये आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट आजच्या लातूर या ठिकाणी महाराष्ट्रात उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. बारा हजार पाचशे छप्पन्न क्विंटल आवक आले. बेचाळीसशे ते सत्तेचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव जो आहे सत्तेचाळीस रुपये प्रति किल किलो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा बाजारभाव जाणून घेऊया. पहिल्यांदा अहमदपूर चार सहाशे, चाकूर चार सहा पाचशे, औरत शहाजानी चार सहाशे, मुखेड चार सहाशे, मुरुम चार चारशे, उमरगा तीन नऊशे, सेनगाव चार तीनशे, पालम चार चारशे, बीड चार हजार पाचशे, उमरेड चार चारशे, वर्धा चार शंभर, भोकरदन चार दोनशे, हिंगोली चार तीनशे, मूर्तिजापूर चार पाचशे, दिग्रस चार चारशे, जामखेड चार तीनशे, पिंपळगाव बसवंत चार चारशे, मुरुम चार चारशे, मुखेड चार सहाशे, औरत शहाजानी चार सहाशे, चाकूर चार पाचशे, अहमदपूर चार सहाशे, गंगापूर चार हजार शंभर, नांदगाव चार तीनशे, तुळजापूर चार चारशे, पाचोरा चार चारशे, सोलापूर चार पाचशे, अमरावती चार चारशे, जळगाव चार तीनशे, मेहकर चार पाचशे, बारामती चार चारशे, लातूर चार सहाशे एकसष्ट म्हणजे चार हजार सातशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभाव. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात आजचा सोयाबीन बाजारभाव काय आहे? कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.